नमस्कार. सुमनने नागराजचा पाठलाग करत सगळी माहिती काढलेली असते आणि तेव्हा तिला समजलेलं असतं की नागराजने महिपतला किडनॅप करून ठेवलंय, म्हणून ती लगेच सायलीला फोन करत असते. पण सायली स्वतःचा बर्थडे सेलिब्रेट करत असल्यामुळे तिचं फोनकडे लक्षच नसतं आणि जेव्हा तिचं फोनकडे लक्ष जातं तेव्हा लगेच सायली फोन उचलते. फोन उचलता क्षणी ती सुमनला बोलते, सुमन काकू काय झालं? तेव्हा सुमन बोलते, सायली, सायली मला तुला काहीतरी सांगायचं आहे. सायली खूपच भयानक गोष्ट आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, सुमन काकू काय झालंय मला सांगाल का? सुमन काकू प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोला बघू. तेव्हा सुमन बोलते, सायली मी तुला काय सांगते ते अगदी शांतपणे ऐक. तेव्हा सायली बोलते, काय सांगायचं आहे तुम्हाला, तुम्ही प्लीज सांगा. तेव्हा सुमन नागराजचं सत्य सायलीला सांगत असते. तेवढ्यात मात्र नागराज येऊन सुमनचं तोंड जोरात दाबतो आणि त्यावेळेला मात्र सुमन चांगलीच अडकलेली असते. सायली मात्र मोठ्यानी सुमन, सुमन काकू अशी हाक मारत असते, पण काही केल्यास समोरून काहीच रिस्पॉन्स येत नसतो. ते बघून सायली खूपच घाबरते आणि सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, अर्जुन सर, सुमन काकू कोणत्या तरी संकटात आहे. अर्जुन सर आपल्याला गेलं पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय झालंय मिसेस सायली, तुम्ही एवढं घाबरू नका, प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच सायली बोलते, नाही, स्वतःला शांत करण्याचा प्रश्नच येत नाही. सुमन काकू कोणत्या तरी संकटात आहेत हे मला कळून चुकलंय. आणि तेव्हा मात्र अर्जुन आणि सायली खूपच घाबरलेले असतात. इकडे नागराज सुमनच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, अगं बायको आहेस ना तू माझी, तरीसुद्धा एवढ्या खालच्या थराला जाऊन वागतेस. अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमन बोलते, खरं तर मला तुमची लाज वाटते, लाज. तुम्ही कसं काय असं वागू शकता? तुम्ही स्वतःच्या भावाच्या विरोधात कट कारस्थानं रचलेत, असं का वागलात मला सांगा. तेव्हा मात्र मोठ्यानी नागराज बोलतो, ए सुमन, जास्त शहाणपणा करू नकोस हा. एक गोष्ट लक्षात ठेव सुमन, उगाचच जर का माझ्या वाकड्यात शिरण्याचा प्रयत्न करत असशील ना तर तुला मी सोडणार नाही. सुमन, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही. तेव्हा सुमनला खूपच राग आलेला असतो. सुमन नागराजच्या डोक्यात जोरात काठीने मारते आणि तिथून पळालेली असते.
त्यावेळेला सुमन खूपच चिडलेली असते, खूप घाबरलेली असते. पण सुमनने मात्र तिथना चांगलीच नागराजची जिरवून स्वतः मात्र पळ काढलेला असतो. इकडे ती डिरेक्टली सुभेदारांच्या घरात येते आणि मोठ्याने बोलते, सायली. तेव्हा सायली खूप घाबरलेली असते आणि सायली मोठ्याने बोलते, सुमन काकू तुम्ही? सुमन काकू काय झालंय? तेवढ्यात मात्र रविराज बोलतात, सुमन अगं काय झालंय, किती घाबरली आहेस तू? सुमन अगं जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच सुमन बोलते, रविराज भाऊजी मला माफ करा, आजपर्यंत तुम्ही नागाला घरात घरात ठेवून बाळगत होतात, पण आता मात्र त्याला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. सुमन काकू प्लीज काय झालंय ते स्पष्टपणे बोलाल का, असं सायली म्हणताच सुमन बोलते, सायली सायली सगळंच फिसकटलंय. सायली एक गोष्ट लक्षात घे, आता जर का सगळं काही नीट करायचं असेल तर त्या नागराजला धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा मोठ्यानी रविराज बोलतात, सुमन तू काय बोलतेस कळतंय तुला? तेव्हा सुमन बोलते, मी जे काही बोलते ते खरं खरं बोलतेय आणि प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमन खूपच घाबरलेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, सुमन जे काही आहे स्पष्ट सांग. तेव्हा लगेच सुमन बोलते, रविराज भाऊजी खरं सांगू का, या सगळ्या गोष्टींना जर का कारणीभूत कोणी असेल तर तुमचा भाऊच नागराज आहे. त्या नागराजने त्या महिपतला किडनॅप करून ठेवलंय, कारण त्याच्या पापाचा घडा तुमच्या समोर वाचला जाईल म्हणून. त्या नागराजवरती विश्वास ठेवू नका. आता सुद्धा तो मला मारण्याचा प्रयत्न करत होता, पण कसं बसं त्याच्यावरती वार करून मी इथे आले. तेव्हा लगेच रविराज बोलतात, काय नागराज अशा पद्धतीने वागत होता? तेव्हा लगेच सुमन बोलते, नागराजनेच तुमच्या ॲक्सिडेंटचा प्लॅन केला होता. तेव्हा लगेच रविराज बोलतात, नाही नाही सुमन, असा कसा वागेल नागराज, माझा नाही आहे या गोष्टीवरती विश्वास. सुमन उगाच काहीही बोलू नकोस, मला मान्य आहे नागराज आणि माझ्यामध्ये काही गोष्टी पटत नसतील, पण एक सांगू का, नागराज एवढ्या खालच्या थराला नाही ग जाऊन वागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमन बोलते, रविराज भाऊजी हेच तर तुमचं चुकतंय. रविराज भाऊजी तुम्ही खूपच चुकीचं करताय. रविराज भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा या माणसांवरती विश्वास ठेवायची गरज नाही.
आणि प्लीज प्लीज रविराज भाऊजी हे सर्व विसरून जा. तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज बोलतो, अगं तू सांगतेस काय आणि बोलतेस काय, कसं विसरणार आहे मी? मी तर या बाबतीत त्याला नक्कीच जाब विचारणार. तू काळजी करू नको सुमन, उद्याच त्याची कशी वाट लावतो ना ती बघ. तो घरात तर येईलच ना, पण तोपर्यंत तू सुभेदारांच्या इथेच राहा. तेव्हा लगेच सायली बोलते, सुमन काकू तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि तुम्ही प्लीज घाबरू नका, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. तेव्हा कल्पना बोलते, कमाल आहे बाबा, असे कसे काय वागू शकतात नागराज भाऊजी, खरं तर असं त्यांनी वागायला नको होतं. तेव्हा मोठ्यानी सायली बोलते, जाऊ देत ना, त्यांचा स्वभाव कसा आहे ते आपल्याला कळलंच आहे. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे तो आणि माझा तर आता त्याच्यावरती विश्वासच राहिला नाही. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र खूपच राग सायलीला आलेला असतो. इकडे रविराज नागराजची वाट बघत बसलेला असतो. नागराजला शुद्ध येताच नागराज घरी आलेला असतो. रविराजला समोर बसलेला बघून नागराज म्हणतो, दादा अरे तू इथे आता एवढ्या रात्री बसला आहेस. तेव्हा रविराज कसलाही विचार न करता नागराजच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, खरंच मला ना तुझी लाज वाटते, लाज. तू असा कसा काय वागू शकतोस? खरंच तुझ्यासारख्या माणसाला तर धडा शिकवला पाहिजे. एक नंबरचा खोटारडा माणूस आहेस तू. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र नागराजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला नागराज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. आता तू दादा मला मारण्याचा विचारच कसा काय केलास? आणि नागराज रविराजवरती हल्ला करणार तेवढ्या सायली, अर्जुन सगळेजण तिथे आलेले असतात आणि त्यावेळेला सायली कसलाही विचार न करता नागराजचं थोबाड फोडते आणि नागराजला म्हणते, रविराज सरांवरती हल्ला करताय, लाज कशी वाटत नाही हो तुम्हाला? अहो जरा तरी लाज बाळगा तुम्ही, असे कसे काय वागू शकता हो तुम्ही? तेव्हा मात्र मोठ्यानी रविराज सर बोलतात, जाऊ देत ना सायली, सायली कशाला उगाच गोष्टी वाढवतेस, या गोष्टींचा विचार करण्यात काहीच अर्थ नाहीये. सायली प्लीज हे सर्व थांब. तेव्हा सायली बोलते, लाज नाही वाटत का असं वागला तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळालं? नागराज काका तुमच्यावरती आम्ही विश्वास ठेवला होता, पण तुम्ही मात्र विश्वासघात केलात. नागराज काका तुम्ही जे काही वागलात ना त्यासाठी आम्ही तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही, खोटारडे.
तेव्हा मात्र खूपच राग सायलीला आलेला असतो. त्यावेळेला नागराज बोलतो, सायली मी असं काहीच वागलेलो नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा सायली बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती कसा ठेवणार आहे मी तुमच्यावरती विश्वास? नाही ठेवू शकत मी तुमच्यावरती विश्वास, कारण तुम्ही जे काही वागलायत ना नागराज काका, ते विश्वास ठेवण्याच्या लायकीचंच नाहीये. तेव्हा मात्र नागराजची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला रविराज सर बोलतात, नागराज तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस, कायमची माझ्या नजरेसमोरून चालता पड. खरं तर तुझ्यासारख्या निर्लज्ज माणसाला पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी सायली बोलते, रविराज काका अहो एवढ्या सहजासहजी या माणसाला सोडू नका, या माणसाला त्याची लायकी दाखवा. रविराज काका तुम्ही जर का आता या माणसाला सोडलत ना तर हा माणूस कायम त्याच ह्याच्यात राहील की तुम्ही त्याला हलक्यात घेतलं. प्लीज रविराज काका प्लीज. तेव्हा रविराज म्हणतात, नाही मी याला सोडणार तर नाहीच आहे, पण प्लीज आता मला याचं थोबाड तर पाहायचंच नाही, काही झालं तरी याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मी तर पोलिसांना बोलवलंच आहे, आता थर्ड डिग्री देऊन या नागराजकडून सगळं सत्य पोलीस वधून घेतीलच. तेव्हा नागराज खूपच घाबरलेला असतो. काही झालं तरी नागराजची चांगलीच बोलती बंद झालेली असते आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नागराज आता कायमचा गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.